नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर तुम्ही म्हणाल, सायली, हा ड्रेस तुला खूपच प्रिय झाला आहे का? हो, तर मला हा ड्रेस खूप आवडलेला आहे, त्याच्यामुळे मी तो सारखाच वेअर करते. तर चला, आज मी चालली आहे पुसेगावला, ते पण सेवागिरी महाराजांचं छानसं असं दर्शन घ्यायला. आत्ता जानेवारीमध्ये आले होते त्यावेळेस यात्रा होती, त्यावेळेस तर दर्शन झालेलं आहे, पण आता गावाला आली आहे तर म्हटलं चला जाऊयात, सेवागिरी महाराजांचं दर्शन पण घेऊयात आणि एक माझं काम पण आहे तिकडे, ते पण कंप्लीट करूयात. तर चला पटकन निघूयात, उशीर नको करायला. ऑलरेडी झालेले आहेत 9:45. आता ऊन लागेल त्याच्यामुळे लवकर लवकर निघायचं आहे. माझा मास्क आणि माझा रुमाल. सो चला, मी, सोनू, श्रावण आणि डॅडी आम्ही एवढंच चाललेलो आहे. आई काही येत नाही, आई म्हणते की नको मला. आणि हे आमचं घर बघा, सगळं रंगीबेरंग झालं आहे, म्हणजे की ते आता प्लास्टर केलं आहे ना त्याच्यामुळे तसं झालेलं आहे. थोड्या दिवसांनी रंग दिला की होऊन जाईल. तर चला निघूयात.
आमच्या घरी सकाळी तू मुंबईला ये, A to Z दिसेल.
इकडे बघू शकता पूर्ण हिरवं हिरवं गार आहे, कारण की इकडे पाणीच पाणी आहे. आमच्या इकडे म्हणजे मोळ साईडला पाणी कमी असल्यामुळं आमच्याकडे असं छानसं असं ऊस वगैरे ही शेती केली जात नाही. इकडे सगळी बागायती पिकं आहेत आणि थोडंसं मागं आता ऊस जळलेला होता ना, पूर्ण मागच्या साईडला पूर्ण ऊस जळलेला होता. आणि इकडे बघा किती हिरवं हिरवं गार आहे. आणि आमच्या मोळमध्ये नुसतं असं उन्हाने नको नको होते, हिरवं तर बघायची लांबच गोष्ट आहे. पाणी असलं की असं असतं, तरी टप्प्याटप्प्याने पाणी येणार म्हणतात ते. अजून किती दिवस लागतील हे कोणालाच माहिती नाही. चाललंय काम, व्हायला पाहिजे लवकर पाणी यायला पाहिजे मोळला पण, मग भारी होईल मोळ पण, ग्रीन ग्रीन होईल छान.
कोरेगाव. कोरेगाव इथं नाहीये माझ्या बाळा.
तर माझं काम झालेलं आहे. आता आम्ही आलोय सेवागिरी महाराजांच्या मंदिरात, ते पण सेवागिरी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तर चला जाऊयात पटकन, दर्शन घेऊयात. छानसं असं एक पॉझिटिव्ह एनर्जी भेटते आपल्याला मंदिरांमध्ये गेल्यावरती, ती घेऊयात आपण. श्रावण बघा बिचारा माझ्यासोबत कंटिन्यू येतो, जिकडे जाईल तिकडे येतो. गावाला आले ना की श्रावणच माझ्यासोबत असतोच. व्हिडिओ काढ.
छानसं असं मंदिरात दर्शन झालं सेवागिरी महाराजांच्या समाधीचं आणि मस्त वाटलं, प्रसन्न वाटलं. त्याचबरोबर सुंदरगिरी महाराजांचं पण खूप दिवसांनंतर दर्शन झालं. इतक्या दिवसात झालं नव्हतं, काही कारणास्तव ते बाहेर गेलेले असायचे किंवा त्यांची आरामाची वेळ असायची. आता आलं दत्तगुरूंचं दर्शन घेण्यासाठी.
आपलं युट्यूबचा एक टाकायचे ना डिस्काचे.
पाया पडताना मग खा इकडे बघ, इकडे बघ,
छानसा असा सुंदरगिरी महाराजांनी आशीर्वाद पण दिला. खूप भारी वाटलं आणि खूप भारी वाटलं, एकदम मन प्रसन्न होऊन गेलं. आशीर्वाद इतका भारी भेटला ना, असं मन प्रसन्न होऊन जातं. आणि खरंच आपल्यावरती देवाची खूप मोठी कृपा आहे. समोर जो किल्ला दिसतोय तो आहे वर्धनगड. सातारा जिल्ह्यामधील वर्धनगड गावच आहे आणि तिथला हा वर्धनगड किल्ला. इथे छत्रपती शिवाजी महाराज स्वतः येऊन राहिले होते या किल्ल्यावरती. त्याचबरोबर या किल्ल्यावरती वर्धिनी मातेचं मंदिर सुद्धा आहे. आपण एक दिवस नंतर म्हणजे जेव्हा थोडासा ऊन कमी होईल त्यावेळेस नक्की जाऊयात आणि हा वर्धनगड पाहूयात.
अशीच पाईपलाईन दिली, ते जे नेरच्या तलावात पाणी सोडलंय का नाही, ते इथून उचलायचं पाणी.
इकडे बघू शकता पूर्ण ग्रीन ग्रीन आहे, किती सुंदर दिसतंय, एकदम कोकणात आलेलाचा फील आला. तर ते जो मला आता जे धरण दाखवलं ते नेर धरण आहे, मोठं असं धरण आहे. तिथून पाणी पुरवठा पूर्ण इकडे जो आपला मोळ म्हणा या भागामध्ये पूर्ण पाणी पुरवठा होतो. आणि इकडचं क्षेत्र तर बघू शकता, ह्यांना पाणी तर सगळं हिरवंगार, नुसती नारळाची झाडं, ऊस, आलं, अजून काय बाबू काका, कांदा, भुईमुग हे जेवढं पाण्याच्या जोरावरती पिकत ना सगळ्यांनी. इकडचे बंगले बघायला ना, एक सेवडके एक बंगले आहेत, असले घर आहेत मस्तच. पाणी असलं ना की शेती लय भारी होती माहिती का. आता बघा पाईपलाईनचं पण कामं चालले आहेत बरेच. आता हेच पाणी वाटतं आमच्या इकडे येणार आहे म्हणजे मोळला, पण त्याला खूप वेळ लागणार आहे, दिवस खूप लागणार आहेत. 2025 म्हणतोय बाबू काका, मग काय माहिती किती दिवस लागतील. लवकर यायला पाहिजे, लय भारी होईल मग.
1995 साली ही स्कीम मंजूर आहे.
हा का?
म्हणावं दुसरं
आता कधी येत आहे काय माहिती, बघूयात. यायला पाहिजे लवकर. बघा, कांद्याच्या आयरणी केल्या तिकडे, दिसल्या का? असं आयरणी करून ठेवतात जेणेकरून की कांदा चांगला राहावा, लवकर खराब होऊ नये. जेव्हा भाव येईल तेव्हा त्या दरामध्ये घालून टाकायचा कांदा, असं असतं. आणि इकडे जास्त प्रमाणात हे केलं जातं, कांदा केला जातो आणि तशा आयरणी केल्या असतात, खूप मोठ्या मोठ्या असतात इकडच्या आयरणी. घरी आले मस्त झोपले जरा वेळ जेवण वगैरे. आणि आता एवढा सारा भांड्यांचा पसारा पडलेला आहे जो की आम्हीच घातलेला आहे. मम्मीने तिचं तिचं सगळं आवरून ठेवलं होतं. नेहमीप्रमाणे आम्हीच पसारा करायला असतो. तर आता हा पसारा आवरायचा आहे मला. कपडे काढून तर नेलेली. आता ऊन कमी झालं म्हणून मी भांडी घेऊन बाहेर आले, नंतर मी अजिबात येत नाही बाहेर. आणि ऊन एवढं डेंजर आहे ना की नको नको होतं. तर आज आहे आमच्या गावचं, म्हणजे आमच्या मोहोळचं, म्हणजे सगळीकडचं गावाकडे इकडे भागातलं आहे आज वोटिंग. तर ते सगळे गेलेले आहेत वोटिंगला आणि मी आहे घरी. हे बघा हा एवढा पसारा आहे, तो सगळं आवरायचा आहे मला. चला मी पटकन आवरून घेते. श्रावण, आमचं श्रावण झालाय बाहुबली, बघू शकता. बाहुबली महेशमती. डोक्यातच घालणार तुझ्या. बघा बाहुबली कसा आहे आमचा, नेक्स्ट लेवलचा बाहुबली. ते बघा ह्यांचं काय असले पराक्रम नको ते चाललेलं असतं ह्यांचं. हे बघा, हे बघा आता ह्याचा गडगड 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 गोटा आला.
अरे हलतंय काय कडून? आतमध्ये घुस अजून.
अरे लागल की धरला. छो, छो, छो. बघा सोन्याचे आणि श्रावणचे असले नको ते पराक्रम चाललेले असतात. हा ना. हा बघा बाहुबली चालला आमचा.
Bye bye. अय दर, माझ्याकडून छोटंसं गिफ्ट तुला.
Thank you.
लवकर ये काय.
दिवाळीला भेटू आता.
हो.
Bye bye.
Bye bye. छानसं असं जेवण वगैरे झालं. श्रावण पण गेला आता त्याच्या घरी मुंबईला. आता आम्ही पण उद्या निघणार आहे. संपलं गाव गाव गाव. किती 8 दिवस राहिलो, कसे 8 दिवस गेले कळले पण नाही. व्लॉग पण 8 दिवस आले असं विश्वास पटत नाही की 8 दिवस व्लॉग कंटिन्युअसली आलेले आहेत, कारण की खूप दिवसानंतर असं झालंय की कंटिन्यू व्लॉग आलेत. कारण इकडे आल्यावरतीच व्लॉग करायला मजा येते. पुण्याला जर काय असेल ना तर काहीच नाही. पुण्याला मला बोर होतं अक्षरशः, आता जायची पण इच्छा नाही, पण आमच्या दादांमुळे आम्हाला जावं लागतंय. त्यांचं कोण करणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता बघू, आता आता भेटू पुन्हा आता. सो बाय बाय सगळ्यांना.